चावी तर टाकून दिली तो.
चावी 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 कुठे?
वीरा गाडीत चावी घेऊन निघाली बाहेर.
चावी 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 घे, चावी घे ना.
चावी पडली तिच्या कुणीतच.
बुरची चावी, भूर चावी घे, चावी घे. हा जायचं आपल्याला. मला कपडे घाल दे. हा
चावी घेतली निघाली, चला म्हणती भूर. निघाली दरवाजाकडं.
दरवाजा खाली सवडती अशी, आता ती उघडती दरवाजा.
हम्म तिथं खाली चावी लावून राहिली बा. काय डोकं लावी ती पोरगी.
मास्टर माइंड आहे, ऍडव्हान्स फीचर आहे
अजून तर त्यांनी चावीचा दरवाजा पाहिलं नाही तर तिला कळालं चावी लावून दरवाजा उघडी द्या म्हणून.
ते पण. हम्म. बघू तुला ते शूज घालायचे म्हणलं चोरट्या काढून ठेवायला लागतील.
काढून ठेवा ना मग.
तर संध्याकाळचे वाजलेले हे किती अशी पाच सहा.
पाच मिनिटं झाले.
अरे हा, मी तर विसरूनच जातो. तर संध्याकाळचे कंप्लीट साडेपाच वाजून गेलेले आहे आणि आमची वीरा आहे ना आज आजीच्या शिवाय राहिली दिवसभर.
साडेसहा, साडेपाच.
ए ए ए ए ए ए शूज फेक फेक छी. हा परत नाही, मग ते असं कळायला पाहिजे ते शी आहे का रे वीरा?
असं ओरडत आहे का?
ते शी आहे, ते पायात घालायचं असतं. हा
पिशवी कुठे गेलं काय प्लास्टिकचं
दे इकडं. तर वीराला आहे ना आज मी ना डायरेक्ट तिच्या जन्माच्या आधीचा ड्रेस घातलाय. <laughs> अरे बापरे वीरा.
माझं प्लास्टिक असं चप्पल
आणि ती ना आज काय खाती माहितीये का वीरा? काय खाती सांग रे. मोतीचूर का लाडू? ए नाही, हेच काय म्हणते या लाडूला?
हॅलो राजगिरे.
मी मोती राजगिऱ्याचा लाडू खाती वीरा. आणि अश्विनी इकडं मस्त गरमागरम चहा ठेवती संध्याकाळचा पाच वाजताचा.
हम्म मम्मी गेली गावात.
आणि मम्मी गेलेली गावात.
म्हणजे सावडायचं होतं ना अख्ख तिकडं आणि ते काय हा ते सांगेल ते आज करायचं होतं काय म्हणते अंत्य अंत्यसंस्कार ना, नाही काय हो
तू सांगितलंय का ते? तुझे चुलते एक्सपायर झाले. म्हणजे तर
त्या हस्त्या सोडायच्या होत्या
हस्त्या सोडायच्या त्या हस्त्या. गंगेला गेलते आज त्र्यंबकेश्वर, तिकडेच गेलते नाशिकला.
नाशिक. हम्म.
त्याच्यामुळं मग मम्मी तिकडे जायला होती. मग वीरा आज एकटीच होती दिवसभर. बघ ना इकडं, बघ ना इकडं, बघ ना.
आधी नव्हती जात पण नवीन कपडे घातल्यावर खुश झाले.
हम्म हे बघ इकडं बघ ना तू.
कसं मग आहे अगं बाई लयच मोकळं तू आज.
तिची ऍक्टिंग म्हणजे आज आहे ना डायरेक्ट वेगळीच ऍक्टिंग चालू आहे तिची.
लयच मोकळं ते बाई पोरगी तर.
काय रे वीरा? हो का आज पप्पाला प्रेम होतं चाललं.
बाबा
<laughs> का रे वीरू? पप्पा का का पप्पाने गोड गोड दिलं खायला म्हणून का वर बसायची मांडी हो, मांडीवर बसायची पप्पा.
गोड गोड लाडू दिला ना. नवीन कपडे घातले, गोड गोड लाडू दिला, फिरून आणलं ना.
नाही असे चिकट हात नाही लावा अंगाला.
फिरून आल्यावर मग काय विषय का?
विषय आहे का पप्पा सोबत? काय विषय आहे का पप्पा सोबत गेले मजाच मजा. अरे वीरू का असं एक जागी चैन नाही पडत, नुसतं लोळायला लागत आहे ना. लोळा इकडं पाय ना. गंडल गंडल.
का का काय काय करायचंय तुला नेमकं सांग ना. काय? आणि आशूला आहे ना आज लय भूक लागली जोरात. काय खा तू, खायलाय मग मम खायच्या, मम खाऊन घे. हा.
तर वीराला आहे ना मम्मी झोपायला घेऊन गेली वरती. आणि इकडे मिस्टर कांद्याला पाणी फुटलंय, भरून राहिले. आज खूप ऊन आहे.
लय ऊन आहे रे. डायरेक्ट
डायरेक्ट लावून द्यायचं ना, बरोबर सऱ्यांमध्ये जातं ते.
शेवटचं पाणी लावलंय आता मी.
हम्म सारखं कशाला तिथं थांबायचं, लावून द्यायचं आणि इकडं उभं यायचं. तुम्हाला एवढी आयडियाच नाही.
नाही नाही, आम्हाला काय आयडिया नाही. तू चल बरं,
मी खरंच लय एवढं भारी पाणी भरेन.
चल ना मग, चल थोडं. हा चल, तू लावून दे.
तुम्हाला सांगू का, सगळं सोडून द्यायचं, ते आपोआप सगळ्या सऱ्यांमध्ये जाईल.
सगळं सोडून द्यायचं आणि द्यायचं तिकडे दुसऱ्याच्या वावरात काढून.
दुसऱ्या ह्याच्यात तिकडे काय सोडायचं, इकडे सोडून द्यायचं, बरोबर ते फुटून दुसऱ्या ह्याच्यात जातं.
लय हुशार आहे रे अशी. तू जर शेती करायला लागली ना, पिकं निघले म्हणायचे.
तुम्हाला माहीतच नाही मग.
नाही नाही,
मी इंटरनॅशनल शेतकरी.
इंटरनॅशनल पुढारी म्हणावं लागलं.
लय ऊन आहे ना आज, एवढं ऊन आहे. मग तुम्ही आज एवढ्या उन्हातच काय पाणी भरायला काढलं?
लय ऊन रे. मग आज आणि उद्याच दिवसाची लाईट आहे.
दोन दिवस किती आभाळ होतं. हा, लाईट मुळे ना.
हम्म. आज आणि उद्याच आहे फक्त.
काल तर बाबा चांगला आला, त्याच्याकडून पाणी भरून घेतलं असतं. तो म्हणला होता
तिकडे लावलेलं आहे मिरच्यांना पाणी.
पाणी भरायला काही नाही, मस्त भेटतं कोणी पण. पण मिस्टर म्हणे भरतो मीच घरच्या घरी. सहाशे रुपये जाते एका पाणी द्यायला आहे ना.
मग
आणि काय लावून ना थोडंसं इकडे थांबता पण येत असं, तर ते बारे द्यायला लागतं. बरेच सहाशे सहाशे करून आतापर्यंत बरेच वेळेस पाणी झाले.
मग दोन चार हजार रुपये, चार एक हजार रुपये पाणी भरायलाच गेल्या.
दोन चार हजार पाणी भरणाऱ्यालाच गेले. मग मिस्टर म्हटले रात्रीच असले देता येतं दुसऱ्यांना, पण मग दिवसा असले की मिस्टर म्हणे मीच भरतो.
आपलं काय करायचंय तरी, आपल्याला काय करायचं दिवसभर.
हम्म हा मग काय, आता कांदे निघते ना. आता हे शेवटचं पाणी आहे का?
हम्म शेवट आहे हा.
कांद्याला तुरे आले.
किती चटका बस राहिला पाणी, इथं सुद्धा गरम आहे रे.
सगळे कामात आहे आता. मग माझ्याकडे आता काही काम आहे माहिती का, फरशी पुसायचंय. वीराला मम्मी झोपी लावतीये.
आज त्यापेक्षा शंभर वेळेस म्हणा हे काय चवाचं नाही, ते काय चवाचं नाही.
ते तुटलेलंच ऑर्डर वाटतं ना. मी केलंय एक बुक, पण ते पार सोमवार येणार आहे. इथं भारी भेटतच नाही ह्या.
तेवढंच केलंय. कोणतं केलंय, कोणतं केलंय?
हा आधी केलं होतं त्याच्यावरून केलं.
गालाचच आहे ना.
गालाचं नाही केलंय असंच, पण चांगलं आहे. मग
मॉप केला का सगळं फक्त?
ते स्टिकर्स केली फक्त.
हा मग
कारण इथून नेक्स्ट एक आणली होती, आता ती इतक्यात खराब झाली. किती दिवस झाले आणून, आधीची आणली ती खराब झाली. त्याच्यानंतर आत्ताच आत्ता एक ऑर्डर केली मी.
आता हे चांगलं फिरत, याचं नेमकं लॉकच तुटलं.
हा का?
हा
मला इतकं नाही पुसता आला मग.
येईल.
चलो फिर खाली पसारा उचलायचा आहे मला, घर झाडायचे. आणि मग आणि सगळे कमेंट, एक कमेंट आले सगळे नाही, अश्विनी सोफा बदल. तर आता आम्ही ना घेणार आहे नवीन सोफा, कारण हा आधी का नव्हता घेतला आम्ही, काय वीरा ना जरा लहान होती, जरा सू बी करायची सोफ्यावर ना, मग त्याच्यामुळे असं वाटायचं खराब होऊन जाईन, त्यामुळे नव्हता घेतला. आता ती मस्त मोठी झाली, आता काही टेन्शन नाही राहिलं. मग त्याच्यामुळे आता मस्त आम्ही सोफा ऑर्डर करणार आहे एखादा भारी मस्त माझ्या चॉईसचा. आणि खरं तर बनवूनच घेणार होतो सोफा फर्निचरमध्ये, पण तो आम्ही बनवला नाही.
रिटर्न नाही आला.
मिस्टरांचा फोन चालू. Who is this? किसके साथ फोन चल रहा है?
दाजी.
तुमच्या दाजी?
रुपाताईचा आला होता फोन.
हॅलो,
बोल ना.
काय चाललंय?
बसलो भाऊ, बोल आता.
<laughs> काय नाही, सहज केलता मी मग तो बंद झाला, मग मी अक्काला केला.
बर.
आलता तुला फोन.
कशाचं रे?
ते रविवारचा कार्यक्रम आहे नाही का, ते कोण देवाला नाही गेला त्याचा.
हा हा.
चला, मिस्टरांचं चालू आहे फोन नंदबाईंना, मी तोपर्यंत आवरून घेते. आणि मी मिस्ट विचारायला गेले ते सोफ्याचं मिस्टरांना, पण ते मध्येच फोन चालू आहे. तर आम्ही ना सो म मीच सोफा नको बनवून घेतला आहे, म्हणजे मलाच आवडत नाही बनवलेला सोफा, तर त्याच्यामुळं मग मी मिस्टरांना म्हटलं आपण रेडीमेड घेऊ. आणि तो पण आम्ही घेणार होतो पाठीमागच, पण मग ती जास्त खराब होत होता म्हणून मग थोडं लेट घेतला. म्हणजे घेणार आहे आता अजून माझ्या चॉईसने मस्त असा बुक करणार आहे मी, किंवा मग एखाद्या शॉपमध्ये बघू, नाही तर मग बनवून देत असेल तर तसा घेऊ. तर ना मस्त असं नारळ पाडलेले आणि ना त्याचं पाणी काढलंय. नारळ नारळ किती छान निघलंय खोबरं, बापरे मस्त अशी मलाई. आणि कोणतरी बाहेर आलं ते बघायला गेले मिस्टर.
तर आता वीरान मी आवरून निघालोय गावामध्ये बाबाला डबा द्यायला आणि सगळे चिव राहिले आता आशू, आजी, वीरा.
आज तर मिनिटभर सोडी ना ग. लक्षच तिचं लक्षच बळच.
आणि वीराचं लक्ष फक्त आजीकडे आहे. आजी काय करते, आजी काय करते, तुम्ही आजी काय करते, हा जाय घे घे आजीला पण माल दे, मला दे ना म्हणा. अशी कर तू, तू लाव तोंडाला, तू लाव, लाव तोंडाला, लाव
तिला अजून दोन वर्ष झाले ना ते तुमच्या जवळ परत थांबायचीच नाही.
तोंडाला लावू ना छान. का का का
थांब ना, आता झालं माझं काम.
अयो, अशी करती आजी, कशी करती आजी, कशी मेकअप करती, असं करती असं.
मम्मा.
हा का? आजी कशी तोंडाला पावडर लावती बघ बरं. आजीने पावडर लावली बघ तोंडाला. तुला लावली का तू? ऐ, तुला लावली नाही ग.
कशी लावली पाहिजे, कशी सांगते.
लय उच्चल जा. अरे हा मामा येणार आहे,
चल.
जा. हा.
हा हम्म. बाबा पाय कसं
कुठं जायचंय रे बाबा? दुकानात जायचंय. इकडे बघ, बाबा दुकानात जायचं.
कुठं जायचं? कुठं कुठं जायचं?
विराला नाही न्यायचं, विराला नाही घ्यायचं बरं का रे.
बाबा तिला कर तिकडे जावंच तर ती तशीच कर.
तिचा भात घेतला.
हा, bye bye कर त्यांना.
हा, bye bye Veera,
जा जा, Bye bye
वीरा, आम्ही चाललो.
bye bye Veera.
Bye bye कर ना त्यांना.
दरवाजा लावा आमचा, आम्ही जातो आता.
बाय, माझ्या लेकराचे तोंड एवढे एवढे होते बाई. हा, पाय ना, गाडीत बसला कशी करते.
गाडीत बसले. हा,
हा,
खुशी.
लयच अवघड आहे पोरीचं.
लई लई.
कुठे जायचं? बाबाच्या दुकान मध्ये जायचं. आई गं, बाबाने गपक्यान घेतलं, बाबाने गपक्यान घेतलं.
मग काय नाही करणार चला.
बाबा कधी जातच नाही.
चला पाटा देईन एक तुम्हाला.
घरी कशी रडत होती
बाबा काय तरी दम दिला असं.
काय काय
वीरा.
बाबा का म्हणलं.
काय झालं, काय झालं? बाबा काय करतो?
बाबांनी मारलं, बाबांनी मारलं, बाबांनी मारलं.
काय?
पहिले झाले बाबा का जायची.
आणि यायसाठी बाबा लागतो.
हम्म.
काय झालं रे वीरा?
काय घ्यायचं तिकडं? काय घ्यायचं?
लय विशाल, लय विशाल तिकडे आहे ना.
भांडायला जाऊ मध्ये डायरेक्ट डायरेक्ट भांडायला जाऊ मध्ये.
तिकडे नाही.
ती काही साधी नाही, अजून नीट उभं राहता येत नाही.
काय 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 घ्यायचं?